नमस्कार मित्रांनो, सर्वांना अगदी मनापासून नमस्कार. तर आज पण आजच्या व्हिडिओमध्ये प्रामुख्याने सध्या जर पाहायला गेलं तर प्रत्येकांच्या घरोघरी पितृ जेवण चालू आहे. ठीक आहे, ज्याला की आपण ग्रामीण भागामध्ये महाळ म्हणतो, बरोबर. तर धार्मिकरित्या आणि शास्त्रीयरित्या नेमकं पितृ का घातले जातात किंवा मग कशा पद्धतीचं हे सर्व कार्य आहे, ह्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर मुळामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की पितृपक्ष किंवा मग पितृवाडा, पितृपंधरवाडा नेमका काय? तर सर्वप्रथम पितृपक्ष या शब्दामध्ये त्याचा अर्थ दडलेला आहे. पितृपक्ष, पक्ष या शब्दाचा अर्थ की पंधरवाडा, आणि या काळामध्ये सर्वजण आपापल्या पितरांना दरवर्षीच या पंधरवाड्यामध्ये जेवण घालतात किंवा मग काही कार्य करतात. तर ते कार्य पूजा स्वरूपात असेल किंवा अन्य काही गोष्टी स्वरूपात असेल की नेमकं का कशामुळं. तर एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की आपण आपल्या पितरांच्या ऋणातून हे मुक्त व्हावं काही अंश प्रमाणात, कारण की पूर्णतः कोणीच या पृथ्वीतलावरती पितरांच्या ऋणातून हे मुक्त होऊ शकत नाही. कारण की एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्यायला पाहिजे, आपला जन्मच हा आपल्या पितरांच्या माध्यमातून झालेला असतो. त्यामुळे पूर्णतः कुणीही पितरांच्या ऋणातून मुक्त होऊ शकत नाही, परंतु काही अंशी मुक्त होण्यासाठी आणि त्यांच्या आत्म्यास शांती लाभण्यासाठी किंवा मग ह्या सर्व गोष्टी आपण सर्वजणच या पंधरवड्यामध्ये करतोय. तर नक्कीच आपण याविषयी प्रत्यक्ष स्क्रीनवरती जाऊन काही मुद्दे आहेत त्या मुद्द्यांच्या वाचन प्रणालीच्या माध्यमातून आपण हा पूर्णच घटक समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर कुठल्याही पद्धतीचा विलंब न करता प्रत्यक्ष आपण स्क्रीनवरती जाऊयात आणि स्क्रीनवरून जाऊनच आपण पाहू की पितृपक्ष या कालावधीमध्ये नेमकं काय करायला पाहिजे किंवा काय नाही करायला पाहिजे. तर कुठल्याही पद्धतीचा विलंब न करता आपण थेट स्क्रीनवरती जाऊयात. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं श्राद्ध तर्पण करा. ठीक आहे, पितृपक्षात दररोज किंवा किमान आपल्या तिथीला श्राद्ध तर्पण केल्याने पितरांची कृपा मिळते. हा महत्त्वाचा पॉईंट आहे बरं. त्यासाठी बघा अन्नदान करा. मग ब्राह्मण, गरीब, गरजू लोकांना पोटभर जेवण घालावे. पितरांच्या नावाने दान केलेले अन्न त्यांच्यापर्यंत पोहोचते असे मानले जाते. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये या गोष्टीला नक्कीच मोठ्या प्रमाणामध्ये मानलंच जातं. ठीक आहे, त्याच पद्धतीनं पाणी अर्पण करावे.
हे एक गोष्ट लक्षात घ्या, रोज सकाळी तांदूळ, काळे तीळ टाकून पितरांच्या पाणी द्यावे, त्यामुळे त्यांची आत्मा तृप्त होते. ठीक आहे. वड पिंपळ पूजन करावे. वड किंवा पिंपळाच्या झाडाला पाणी घालून प्रदक्षिणा करून पितरांना स्मरण करावे. दानधर्म व सेवा, कपडे, धान्य, दक्षिणा व वस्त्र गरजू लोकांना द्यावेत. हे पितरांपर्यंत पोहोचते आणि त्यांना आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्यावरती राहतो. ठीक आहे. पितरांना आठवून प्रार्थना करावी. रोज सकाळी संध्याकाळी त्यांच्या स्मृतीने दीप लावावा आणि ओम पित्राशय स्वाहा असा जप करावा. तर अशा पद्धतीने एक पॉईंट आहे. आणि नेमकं या पंधरवाड्यामध्ये किंवा मग पितरांच्या तिथीच्या दरम्यान नेमकं कोणत्या गोष्टी टाळाव्यात याही विषयी आपण सविस्तर पाहूयात. तर काय टाळावे बघा, मांसाहार, कांदा, लसूण, मद्यपान, कुठलेही व्यसन आणि जंक फूड पूर्णपणे बंदच करा किमान या 15 दिवस. आणि काय खावे तर हे बघा, साधं सात्विक अन्न, मूग डाळीची खिचडी, भात वरण, लापशी, खीर, पुरी, फळ, दूध आणि तूप इत्यादी गोष्टी जी की सात्विक आहेत, सात्विक अन्न आहे, या गोष्टीचं नक्कीच आपण सेवन करावं. ठीक आहे. आणि काय केल्याने पितृकृपा मिळते एक गोष्ट लक्षात घ्या, श्राद्ध तर्पण विधी करा, ब्राह्मण व गरजूंना अन्न द्या, गाय, कावळा आणि कुत्र्यांना अन्न वाटा. तर एक गोष्ट लक्षात घ्या, काय गोष्टी करायला पाहिजेत किंवा काय गोष्टी करायला नाही पाहिजे पितृपक्षांमध्ये आणि पितरांच्या या पंधरवाड्यामध्ये, तर या आपण सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहिल्या आहेत. तर नेमकं अजून काही अपडेट्स पितृपक्षांच्या संदर्भात उद्याच्या व्हिडिओमध्ये परत येईल. त्यासाठी ब्रँड महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.